संदर्भातलं स्टेटमेंट तुम्ही नेमकं काय केलं होतं आणि त्या अ, शिवसेनेमध्ये येण्यासाठी इच्छुक होत्या का, नेमकं काय वस्तुस्थिती आहे?
सुषमाताई अंधारेंनी परवा माझ्या संदर्भामध्ये एक वक्तव्य केलं की शिंदे साहेबांच्या आणि माझ्या संबंधांबद्दल. त्याच्यावर मी असं सांगितलं की सुषमाताई अंधारे हे दिल्लीला नरेश म्हस्केंना का भेटल्या याचा त्यांनी खुलासा करावा आणि त्याचा त्यांनी खुलासा केलेला आहे. पण मी बोललेलो माझ्या बाबतीतली बातमी खोटी आहे आणि त्या भेटल्या आहे त्यांनीच खरा म्हणून सांगितलेलं आहे. ते कशासाठी भेटल्या, का भेटल्या मला माहीत नाही. माझ्यासाठी सुषमा अंधारे ताईंचा विषय संपलेला आहे. माझ्या निष्ठेचं प्रमाणपत्र द्यायची कोणालाही आवश्यकता नाही. परंतु त्या माझ्या एक महिला भगिनी आहेत, माझा त्यांच्याबद्दलचा जो विषय आहे तो संपलेला आहे. त्यांनी कितीही आता पोस्ट टाकल्या तरी मला काही फरक पडत नाही, मला त्यांच्याबद्दल आदर आहे.
सर, पण त्यांनी फेसबुक पोस्ट लिहिली आहे आणि त्यांनी या सगळ्या घटनेचा उलगडा केला आणि त्यांनी त्यांनी थेट तुमच्यावर टीका टिप्पणी केलेली आहे की तुमचा जो राजकीय प्रवास झालेला आहे सगळा त्याच्याबद्दल त्या बोलल्यात आणि त्या असं म्हणाल्या की उदय भाऊ, आता तुम्ही उपमुख्यमंत्रीपदाची शपथ जेव्हा घेणार आहात त्या दिवशी आम्हाला बोलवा, आम्ही येऊ किंवा आम्ही वाट बघू.
मी असं सांगितलं की माझ्यासाठी सुषमा अंधारे ताई हा विषय टीका टिप्पणीचा संपलेला आहे. माझा राजकीय प्रवास बघत असताना मी हा उलटा प्रश्न त्यांना केला तर अडचण होईल, मला त्याच्याबद्दल काहीच बोलायचं नाही. माझ्यासाठी सुषमाताईंवरची टीका मी तर केलीच नाही, पण त्यांनी जे काही मी उपमुख्यमंत्री होणार, मी असं होणार, मी तसं होणार, ते ज्या बोललेल्या होत्या त्याच्यावर मी माझं वक्तव्य केलेलं होतं. त्याच्यामुळे सुषमाताई अंधारेंच्या टीकेवर व ट्विटवर याच्यानंतर मी बोलणार नाही, माझ्यासाठी तो विषय संपलेला आहे.
साहेब, सामनामधून रोखठोक असं आज दिलं गेलेलं आहे की लोकशाही वाचवण्यासाठी निवडणुकीवर बहिष्कार हा एकमेव पर्याय समोर दिसतोय.
तीन गोष्टी मी आपल्याला सांगतो की लोकसभेला ज्यावेळी हे सगळी मंडळी निवडून आली त्यावेळी ई व्ही एमवर यांनी टीका केली नाही. विधानसभेला सगळं निघून गेलं तेव्हा ई व्ही एम बदनाम झालं. त्याच्यानंतर वोट चोरीवरती आले, परंतु पासष्ट लाख बिहारमधली सगळी मतं बाजूला केल्यानंतर देखील टू थर्ड मेजॉरिटीनं नरेंद्र मोदी साहेबांचं नेतृत्व स्वीकारलं गेलं, त्याच्यामुळे तो देखील विषय बाजूला पडला. आता ही नवीन टूम काढलेली आहे. आता स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये पराभव झाल्यानंतर परत दुसरी का नाही, पण आता काढूच शकत नाहीत कारण तीन वर्ष निवडणुकाच नाहीत. आता थेट ते आम्हाला भेटतील लोकसभेच्या निवडणुकीला.
सर, जयकुमार गोरे.
एकनाथ शिंदेनी उपमुख्यमंत्री काल स्टेटमेंट केलंय की रावणाच्या अहंकारामुळे लंकेचं दहन झालं. हा अहंकार रावणाला.
आज माननीय एकनाथ शिंदे साहेबांची सोलापूरवरनची स्टेटमेंट तुम्ही बघितली असेल की नसेल मला माहीत नाही.